सातव्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत होत आहे. प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियानं दक्षिण आफ्रिकेसमोर दोनशे चौदा धावांचं आव्हान ठेवलं आहे. या सुरू असलेल्या लढतीबाबत आणि वीस जून रोजी होणाऱ्या अंतिम सामन्याबाबत आमचे प्रतिनिधी अनिल पाटील यांनी क्रीडा समीक्षक डॉक्टर राजेंद्र भस्मे यांच्याशी केलेली चर्चा.
डोनाल्डने गोलंदाजी चांगली केली. पोलॉकनं सदतीस धावात पाच बळी घेतले आणि डोनाल्डनं चार बळी घेतलेले आहेत. त्यामुळं ऑस्ट्रेलियाची जी फलंदाजी होती ती थोडीशी कमीच झाली. दोनशे तेरा धावांचं आव्हान हे दक्षिण आफ्रिकेला लीलया पार करेल असं वाटतंय, तरी पण ग्लेन मॅग्राथ आणि डेमियन फ्लेमिंग, पॉल रॅफेल आणि जो फिरकी जादूमय फिरकी करणारा शेन वॉर्न यांच्या गोलंदाजीवरच दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजाचं भवितव्य अवलंबून आहे. तसं पाहिलं तर आता गेल्या सामन्यामध्ये निकी बोये होता, त्याच्याऐवजी जॅक्स कॅलिस आलेला आहे आणि तोच प प दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा आधारस्तंभ आहे. गेल्या आता एक पाच सहा सामन्यामध्ये जॅक कॅलिसनंच चांगली फलंदाजी केलेली होती आणि गोलंदाजी केलेली होती.
उद्या अंतिम सामना हा पाकिस्तानशी दोन्ही संघातले कोणी वरती येईल त्याला खेळावं लागणार आहे, तर अंतिम सामना कसा अपेक्षित आहे आपल्याला?
अंतिम सामन्यामध्ये जर बघितलं तर आता दक्षिण आफ्रिका येईल असं दिसतंय आजच्या सामन्यामध्ये तरी, आणि दक्षिण आफ्रिका आणि पाकिस्तान यांच्या लॉर्ड्सवर जो सामना होईल यामध्ये दक्षिण आफ्रिकेचं पारडं थोडं जड असेल आणि पाकिस्तान पण तसं जिद्दी आहे. पाकिस्तानचे जिद्दी खेळाडू आहेत. शोएब अख्तरची गोलंदाजी आणि सकलेन मुश्ताकची स्पिन ह्या पुढे दक्षिण आफ्रिकन फलंदाज कसे काय टिकतात त्याच्यावरच या विश्वविजेतेपदाचं भवितव्य अवलंबून आहे आणि दक्षिण आफ्रिकेला थोडंसं जास्त वाव आहे.
परवाचा जर सामना तुम्ही बघितला काल झालेला पाकिस्तानचा, तर त्यामध्ये त्यांची फलंदाजीची एक त्यांना एक सूर सापडतोय असं वाटतंय.
नाही, फलंदाजीतला सूर मस्त सापडलेलाच आहे. स सईद अनवर गेले पहिले पाच सामन्यामध्ये फार फेल गेलेला होता आणि आता परवाच्या सामन्यामध्ये त्यांनी शतक मारलं, त्या अगोदर सुद्धा एक शतक मारलं, त्यांनी दोन सलग शतकं मारली. आता त्याची तीनशे पंचावन्न धावा झालेल्या आहेत.
काल
तर त्या तीन बळीच महत्वाचे होते कालच्या सामन्यामध्ये, त्यामुळेच न्यूझीलंडचा डाव लवकर कोसळला ना दोनशे एक्केचाळीसमध्येच.
चा अंतिम सामना लॉर्ड्सवर रविवारी ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होत आहे. याबाबत क्रीडा समीक्षक डॉक्टर राजेंद्र भस्मे यांच्याशी आमचे प्रतिनिधी अनिल पाटील यांनी केलेली चर्चा.
चषक स्पर्धेमध्ये रविवारी ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तानचा सामना होतोय, त्याबद्दल
आता विश्वचषक स्पर्धेत ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान यांचा जो अंतिम सामना होतोय उद्या लॉर्ड्सवर, यामध्ये लॉर्ड्सची खेळपट्टी थोडीशी मंदगतीला साथ देणारी आहे आणि ऑस्ट्रेलियाकडं शेन वॉर्न हा फिरकी गोलंदाज आहे आणि पाकिस्तानकडं सकलेन मुश्ताक आहे. या दोघांच्या मध्येच हा खरं तर सामना होईल. फाईट जी होईल त्या दोघांच्या गोलंदाजीवरच होईल. शेन वॉर्नची गोलंदाजी पाकिस्तानचे फलंदाज इंजमामुल हक, शाहिद आफ्रिदी, इजाज अहमद, सईद अनवर हे फिरकी गोलंदाजी चांगले खेळतात. म्हणजे आपण त्यांना भारतात सुद्धा बघितलेलं आहे कसं खेळतात, सका कुंबळेला कसं त्यांनी उचलून फेकलेलं होतं हे सर्व आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांची फलंदाजी शेन वॉर्नच्या विरुद्ध चांगली बहरेल असं दिसतंय. आणि शेन वॉर्नचे जे फलंदाज आहेत ऑस्ट्रेलियाचे, स्टीव्ह वॉ, स्टीव्ह वॉ आणि कर्णधार पदावर जी चांगली कामगिरी केली आहे, स्टीव्ह वॉची फलंदाजी बहरलेली आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध शतक मारलं. परत परवा उपांत्य सामन्यात सुद्धा त्याची त्यांनी फलंदाजी चांगली केली. तीन बाद चोपन्नहून त्यांनी डाव पुढे नेला आणि तो दोनशेच्या वर टप्पा गाठता आला ऑस्ट्रे ऑस्ट्रेलियाला. आणि त्यानंतर दक्षिण आफ्रिकेची जी फलंदाजी जी शेन वॉर्न पुढं गोंधळली त्यामुळं सामना ऑस्ट्रेलियाच्या हातातून निसटत होता, परत दक्षिण आफ्रिकेच्या हातात जात होता, सारखं पारडं हेलकावं खात होतं. पण शेन वॉर्नच्या गोलंदाजीवर सुद्धा नंतर लान्स क्लुजनरने जी फटकेबाजी केली त्यामुळे परत दक्षिण आफ्रिकेच्या हातात तो सामना गेला होता. क्लुजनरनं तर चौदा चेंडूत एकतीस धावा फटकावल्या, पण त्याला शेवटच्या चार चेंडूत एक धाव काढायला जमलं नाही आणि
नाही, सामना बरोबरी जरी झाली तरी सामना पा दक्षिण आफ्रिकेने अतिशय चांगल्या पद्धतीने खेळला.
खेळला. दक्षिण आफ्रिका हा हरली म्हणण्यापेक्षा बरोबरी झाली आणि ह्या तांत्रिक नियमामुळे दक्षिण आफ्रिका हरली असं डिक्लेअर करण्यात आलं. आणि दक्षिण आफ्रिका हरल्यामुळे खरं तर सगळ्यांना वाईटच वाटलं. इतका रोमहर्षक आणि चित्तथरारक सामना झाला होता की शेवटच्या चेंडूपर्यंत त्यावरती हे पारडं पारडं हा पारडं हेलकावत होतं.
प्रतिक्रिया व्यक्त करणे सुद्धा अत्यंत हे धोकादायक होतं.
हान्सी क्रोनियचा आता जो आउट दिला तो बघितला असेल तर बुटाला लागून चेंडू उडला होता आणि तो कॅच दिल्यानंतर मार्क वॉनी कॅच घेतला आणि तो त्याला हान्सी क्रोनियाला बाद दिलं गेलं. तो जरा एक चुकीचा निर्णय होता त्यामध्ये. आणि ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेनंतर आता ऑस्ट्रेलिया पाकिस्तानवर विजय मिळवतोय का पाकिस्तान ऑस्ट्रेलियावर विजय मिळवतोय हे आपल्याला उद्या कळेलच. आणि शेन वॉर्न विरुद्ध सकलेन मुश्ताक अशीच ही लढत होईल असं वाटतंय.